Jammu काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी अनेक जण पडले. मात्र मृत्युमुखी पडलेल्या पुण्याच्या दोघांवर आज अंत्यसंस्कार होत आहेत. जगदाळे यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी ही मोठी गर्दी झाली असल्याचं आपण पाहतो. जगदाळे यांची मुलगी आसावरी जगदाळे सुद्धा आपल्याला या दृश्यांमध्ये दिसते. त्यांचं पार्थिव या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं होतं आणि अगदी काही वेळातच अंत्यसंस्कार त्यांच्या पार्थिवावर होणार. तर आपण दुसरे दृश्य गणबोटे यांच्या पार्थिवाचे पाहतोय. खरं तर गणबोटे यांचं कुटुंब सुद्धा शोकाकुल झालं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर आता गणबोटे आणि जगदाळे हे घनिष्ठ मित्र होते आणि दोघांवरही हल्ला जो आहे तो या ठिकाणी करण्यात आला, गोळीबार करण्यात आलेला आहे. साश्रुनयनांनी त्यांना अखेरचा निरोप सध्या दिला जात असल्याचं आपण पाहतोय. दोघी कुटुंबांची शरद पवार यांनी भेट सुद्धा घेतली असल्याचं बघायला मिळतंय. जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी अनेक जण पडले. मात्र मृत्युमुखी पडलेल्या पुण्याच्या दोघांवर आज अंत्यसंस्कार होत आहेत. जगदाळे यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी ही मोठी गर्दी झाली असल्याचं आपण पाहतो. जगदाळे यांची मुलगी आसावरी जगदाळे सुद्धा आपल्याला या दृश्यांमध्ये दिसते. त्यांचं पार्थिव या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं होतं आणि अगदी काही वेळातच अंत्यसंस्कार त्यांच्या पार्थिवावर होणार. तर आपण दुसरे दृश्य गणबोटे यांच्या पार्थिवाचे पाहतोय. खरं तर गणबोटे यांचं कुटुंब सुद्धा शोकाकुल झालं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर आता गणबोटे आणि जगदाळे हे घनिष्ठ मित्र होते आणि दोघांवरही हल्ला जो आहे तो या ठिकाणी करण्यात आला, गोळीबार करण्यात आलेला आहे. साश्रुनयनांनी त्यांना अखेरचा निरोप सध्या दिला जात असल्याचं आपण पाहतोय. दोघी कुटुंबांची शरद पवार यांनी भेट सुद्धा घेतली असल्याचं बघायला मिळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.